कोल्हापूरच्या नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य जैन मठात 33 वर्षे राहिलेल्या महादेवी या हत्तीणीला अखेर सुसज्ज उपचार केंद्रात हलवण्यात आले आहे. ती सध्या गुजरातमधील जामनगर येथे असलेल्या वनतारा वन्यजीव पुनर्वसन केंद्रात आहे. महादेवीला अनेक शारीरिक व्याधींनी ग्रासले होते. त्यानंतर पेटा इंडिया या प्राणीमित्र संस्थेच्या याचिकेवरून सुरू झालेल्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर 30 जुलै रोजी तिचे सुरक्षित स्थलांतर करण्यात आले. महादेवी, जी स्थानिक पातळीवर माधुरी या नावानेही ओळखली जाते, तिच्या पायामध्ये गँग्रीन, सांधेदुखी, वाढलेली नखे आदी त्रास होते. धार्मिक मिरवणुकांमुळे सतत सामील होताना तिची तब्येत अधिकच ढासळली होती. तिला ज्या ठिकाणी ठेवण्यात आले होते तेथे जमिनीचा पृष्ठभाग धातूसारखा कडक असल्यामुळे तीव्रता वाढली. पेटा इंडियाने याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर राज्याच्या मुख्य वन्यजीव वॉर्डने तज्ज्ञांची समिती नेमली. या समितीने तिच्या त्वरित उपचारासाठी पुनर्वसनाची शिफारस केली. 16 जुलै रोजी मुंबई उच्च न्यायालयाने या शिफारसीला मान्यता देत 2 आठवड्यात वनतारामध्ये हलवण्याचे आदेश दिले. या आदेशाविरुद्ध मठाने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. मात्र 29 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितले की धार्मिक प्रथा महत्त्वाच्या असल्या तरी प्राण्याच्या सन्मानाचा आणि सुखाचा अधिकार सर्वोच्च आहे. त्यामुळे हत्तीणीच्या जामनगरकडे स्थलांतराला अंतिम मान्यता मिळाली. या हत्तीणीची नाजूक तब्येत आणि तिची मानसिक अवस्था सुधारणे या गोष्टीही सर्वोच्च न्यायालयाने विचारात घेतल्या. वनताराचे स्पष्ट मत आहे की या प्रक्रियेत त्यांनी कोणतीही स्वयंस्फूर्त भूमिका घेतलेली नव्हती. हा निर्णय पूर्णपणे न्यायालयीन असून ते फक्त पालनकर्ते आहेत. महादेवी वनतारामध्ये आल्यानंतर तिला जलचिकित्सा, फिजिओथेरपी, रेडिओलॉजिकल तपासण्या, संतुलित आहार आणि साखळदंडविरहित निवास या साऱ्या सुविधा दिल्या गेल्या आहेत. इतर हत्तींसोबत मिसळण्याची संधीही दिली जात आहे. या सर्व उपायांमुळे तिची मानसिक अवस्था आणि तिचे चलनवलन सुधारत असल्याचे दिसू लागले आहे. महादेवी ही शांत असून ती आपल्या भावना चांगल्या तऱ्हेने व्यक्त करीत आहे. अनेक वर्षे दुर्लक्ष झाल्यानंतरही आता तिच्या पायाची अवस्था हळूहळू सुधारत आहे. वनतारा हे 3500 एकर क्षेत्रावर पसरलेले केंद्र असून येथे पर्यटकांना प्रवेश नाही. येथे प्राण्यांना नैसर्गिक आणि शांत वातावरणात पुनर्वसन दिले जाते. महादेवीच्या कोल्हापूरला पुनः रवानगीबाबत अद्याप कोणताही आदेश नाही. मात्र वनताराचे म्हणणे आहे की न्यायालयीन आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यास आम्ही सहकार्य करू. या प्रकरणातून धार्मिक परंपरा आणि प्राणी कल्याण यांच्यातील संतुलनाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यासाठी वनताराने पर्याय म्हणून मिरवणुकामध्ये प्रत्यक्ष हत्तीऐवजी यांत्रिक प्रतिमा वापरण्याचा सल्ला दिला आहे.